नवरात्रोत्सवाच्या पावन वातावरणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील डोंगर गावातून एक संतापजनक आणि थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. पहाटे साडेचारच्या सुमारास पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की काही जिहादी अवैधरित्या गोवंशाचा कत्तलखाना चालवत आहेत. त्यानंतर सकाळी पाच वाजता पोलिसांनी तातडीची कारवाई करत सातशे किलो गोमांस जप्त केले. इतकंच नव्हे तर गोमांसाच्या चरबीपासून बनवलेले घी म्हणजेच तुपाचे डबे, चाकू, सुरी, कुऱ्हाडी, वजन काटा आणि कत्तल करण्यासाठी आणलेल्या दोन जिवंत गायींचीही सुटका करण्यात आली. या प्रकरणात अन्सार कुरेशी, इलियास कुरेशी, गालिब कुरेशी आणि लादेन कुरेशी या चार जिहादी आरोपींना अटक केलेली आहे. जप्त केलेले मांस सिल्लोडच्या डम्पिंग ग्राउंडवर नष्ट करण्यात आले असून सुटका केलेल्या गायींना उडणगावच्या गोशाळेत सुरक्षित दाखल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आजपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी ही घटना घडली आहे. हिंदू समाजाच्या आस्थेच्या या पर्वावरच गोमातेला कत्तल करून तिच्या चरबीपासून तूप तयार करण्याचा घाणेरडा कट रचला गेला. हे हिंदूंच्या भावना दुखावणारं आणि मोठं षडयंत्र असल्याचं स्पष्ट दिसतं. आता प्रश्न असा आहे की हिंदूंच्या आस्थेवर घाव घालणाऱ्या या जिहादी प्रवृत्तींना आश्रय कोण देतंय आणि प्रशासन त्यांच्यावर कितपत कठोर कारवाई करणार आहे?